नमस्कार मित्रांनो, मी Nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण शेतावरती आलोय आणि तुम्हाला एक अशी वनस्पती दाखवणार आहे. त्या वनस्पतीची सुद्धा मी तुम्हाला आठवण करून देणार आहे. आपले पूर्वज त्या वनस्पतीपासून काय करत होते आणि त्याचा उपयोग कशासाठी करत होते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे बरं का. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला जर एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका आणि जमलं तर लाईकसुद्धा करा. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, मी आज तेंदू या वनस्पतीबद्दल बोलणार आहे बरं का. तर आपल्या शेतामध्ये तेंदू या वनस्पतीची झाडंसुद्धा आहेत बरं का. आणि तेंदूची झाडं कशी असतात हे बघून घ्या. ही तेंदू वनस्पती आहे आणि ह्या तेंदू वनस्पतीपासून आपले पूर्वज किंवा आपल्या आजोबाच्या काळामध्ये यापासून बिड्या बनवल्या जात होत्या बरं का. ह्या वनस्पतीपासून याचं पान मी तुम्हाला एक तोडून दाखवतो. हे बघा, याचं पान मी असं प्रकारे तोडून दाखवलेलं आहे. आणि ही कवळी पान आहे ती बरं का. आत्ता पाऊस पडल्यामुळे ही व्यवस्थितरित्या झाड फुटलेलं आहे. आणि हे जी पानं निब्बर होती ती बरं का, निब्बर पानं झाल्यानंतर थोडा ह्याचा रंग बदलते. म्हणजे मी अजून एखादा निब्बर पान आहे का बघण्याचा प्रयत्न करतो इथं. तर ही थोडं निब्बर पान दिसालय, ह्याचा रंग बघा आणि ह्या नवीन पानाचा, नवीन पानं फुटलेली ह्याचा ही थोडं चेंज दिसतंय. आणि निबर पानं झालेली ती पहिलं तोडत होती आणि ह्या पानामध्ये तंबाखू भरून बिड्या बनवल्या जात होता बरं का ह्या वनस्पतीपासनं, हिच्या पानापासनं. तर ही पान लवकर पेटतं, एकदा पेट घेतल्यानंतर ह्याचं पान विजत नाही, त्याच्यामुळं ह्या पानाचा बिड्या बनवण्यासाठी वापर केला जात होता बरं का पहिलं. तर मी एका हातानं बिडी बनते का बघण्याचा प्रयत्न करतो बरं का. असं हे तिथं धरून लय मोठं व्हायला लागलंय आपल्याकडं. पण ह्याच्यामध्ये गावरान तंबाखू भरत होती पहिली माणसं बरं का. ह्या अशा प्रकारची बिडी बनवीत होती आणि ह्याला पुन्हा दोऱ्याच्या सहाय्यानं बांधत होती, म्हणजे तंबाखू भरून. आणि मस्त पहिलं असं फुकाची राव. थोडं ह्याचं पान बी तसलंच असते बरं, वास घेतला तर बेकार होतं एकदम. आणि मला तसंच झालं, मी वडाला गेलो आणि मला ठसका लागला. कसली तर नशा आल्यासारखं होतंय. ह्याच्यात तरी तंबाखू नाही ना काय नाही बरं का. थोडं पान ह्याचं जालिम असल्यासारखं आहे राव. तर ह्या अशा प्रकारचा आपण तुम्हाला एक शेतातला मोकार एक तेंदूची वनस्पती तुम्हाला दाखवलेली आहे, कशी असते काय नाही. तर मित्रांनो, सुरुवातीला जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा बरं का. तर ही झाड कुठल्या परिसरात आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का. तर ह्या झाडाच्या शेजारीच एक कुत्रबाबळीचं सुद्धा झाड आहे आणि ही कुत्रबाबळीचं झाड आहे. पहिली लोक खोकला आला का तर ह्याच्या शेंगा गरम पाण्यामध्ये उकळून पित होती ह्याचा रस बरं का. आणि कोणकोणाला जर जमलं तर ही अख्खी शेंगसुद्धा कोण कोण खात होतं बरं का फोडून. तर ह्याची चव राव खूप खूप कडू असते. तर मी सुद्धा चाकून बघण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये बिया असतात, बिया टाकून देतात बरं का.
तर ही थोडं मी चव घेऊन बघतो ह्याची. पूर्ण कडू असते राव, हे खाणंसुद्धा आपल्याच्यानं शक्य नाही बरं का. पहिले आपले पूर्वज किंवा आपले आजोबा कसंही सहन करत होते त्यांनाच माहिती आहे राव. इतकं कडू असून सुद्धा ते ही चावून खात होती बरं का, आजार जावावा म्हणून. तर ही बिड्याचं आहे, बिड्या बनवण्याचं पान आहे आणि ही कुत्रबाबळीचं झाड आहे, ह्याला शेंगासुद्धा आहेत राव. तर अशीच आपली गावठी व्हिडिओ असते ती बरं का देशी जुगाडावरती. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असली तर मित्रांनो व्हिडिओ पण एकदा एकदा शेअर करत चला, जेणेकरून आपलं चॅनल आपल्या मित्रावापस्तोर पोहोचेल बरं का. यूट्यूब सध्या तर आपल्याला सपोर्ट करत नाही, त्याचा तर काही विषयच नाही राव, असू द्यात. पण तेंदू वनस्पती तुम्हाला मी आज दाखवलेली आहे आणि ते आमच्या विहिरीच्या परिसरात आहे. विहीर तर इकडं काय आता भरूनच गेली आहे पूर्ण, पाणी लय वरी आले. हे बघा, थोडं झिला यायला राहिले आता. अजून एखादा पाऊस किंवा एक 5 ते 10 दिवसात विहीर भरून जाईल पूर्ण. पाण्याचा तर विषय मिटलेलाच आहे. तर दूध काढलं होतं बरं का, दिवस मावळाचा वेळ आहे. आणि मग म्हणलं चला एक जाता जाता आता कंटेंट पण नव्हता तर व्हिडिओ बनवावा म्हणला आणि एक बनवला व्हिडिओ. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.